महिला काँग्रेसचा ईडीवरील मोर्चाचा अक्षरशः फियास्को झाल्याचं समोर येत आहे. मोठा गाजावाजा करून हा मोर्चा निघणार असल्याचं बोललं जात होतं. दोन वाजता हा मोर्चा निघणार होता, मात्र अजून दोन तास उलटून गेले तरी सुद्धा या आंदोलनासाठी महिला कार्यकर्त्याच न जमल्यानं हा मोर्चा अजूनही सुरू झालेला नसल्याचं समोर येत आहे. मुंबईमध्ये काँग्रेसच्या आंदोलनाचा पुरता फज्जा उडाल्याचं पाहायला मिळत आहे. ईडी कार्यालयाला घेराव घालण्याच्या अनुषंगानं हे आंदोलन congress कडून आयोजित करण्यात आलेलं होतं. मात्र या आंदोलनामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांऐवजी पत्रकार आणि पोलिसांचीच मोठी गर्दी पाहायला मिळतेय. काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी या मोर्चाकडे पाठ फिरवली आहे. प्रचंड मोठी ताकद दाखवू असा दावा काँग्रेसकडून करण्यात आलेला होता. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, काँग्रेसच्या या आंदोलनाचा पुरता फज्जा उडाल्याचं सांगितलं जात आहे. प्रशांत, काय सांगितलं, काय सांगता येईल या सगळ्याबद्दल?
अजिंक्य, फियास्को झालाय महिला काँग्रेसच्या या मोर्चाचा. म्हणजे की ईडी कार्यालयावर ज्या ताकदीचा मोर्चा आम्ही काढू अशा प्रकारचा दावा त्यांनी केला होता. जीपीओ ज्या जागी आता मी आहे याच ठिकाणी आपण बघतोय की पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी पोलिसांची संख्या इतकी मोठी आहे की ईडी कार्यालयाला घेराव घालणार अशा प्रकारे आहे. स्ट्रायकिंग फोर्स या ठिकाणी नियुक्त करण्यात आला होता. म्हणजे इथेच नाही तर या चौकाच्या चौघही बाजूला, दुतर्फा बाजूला प्रत्येक ठिकाणी पोलीस, अनेक गाड्या पोलिसांच्या, अनेक अधिकारी कर्मचारी सगळेच या ठिकाणी होते. पत्रकारांची संख्या सुद्धा तितकीच मोठी आणि लक्षणीय होती. पण या ठिकाणी तब्बल दोन अडीच तासामध्ये अक्षरशः वीस ते पंचवीस महिला काय त्या मुश्किलने गोळा झाल्या. नंतर संध्या सव्वा लाखेच्या त्यांच्या महिला काँग्रेसच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या प्रदेशाध्यक्ष आल्यानंतर त्यांनी काय तो चालायचा प्रयत्न केला आणि लगेच अशा प्रकारच्या या निळ्या गाडीत, ज्या आत्ता आपण थोड्यापूर्वी व्हिज्युअल्समध्ये बघितलं की अशा प्रकारच्या गाडीमध्ये बसून गेलेही. म्हणजे हा काँग्रेसचा मोर्चा होता की काय, म्हणजे हा नुसता स्टंट सुद्धा त्यांना म्हणता येणार नाही. काँग्रेसच्या मोर्चाचा पूर्णपणे फियास्को आलाय. काँग्रेसचा एकही प्रमुख नेता या ठिकाणी आला नाही, सगळ्यांनी पाठ फिरवली. अनेक दावे केले गेले होते या ठिकाणी काँग्रेसचे नेते येणार, ईडी कार्यालयाला घेराव घालणार, पोलिसांचा जागोजागी प्रचंड मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हा
म्हणजे जीपीओची जागा असो की बेलार्ड पियरचा प्रत्येक भाग, पण काँग्रेसचा मोर्चा मात्र त्याचा पूर्णपणे फियास्को झाला असं आपल्याला.
हा नाही, पण मग प्रशांत, काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांनी या मोर्चाकडे का पाठ फिरवली? कार्यकर्ते का जमले नाहीत? काही कारण समजू शकले त्यामागचं?
आता कालचा सुद्धा जर का आपण बघितला तर काल हँगिंग गार्डन पासून राजभवनापर्यंत जो मोर्चा काढला होता, अनेक मंत्री या मोर्चात सहभागी झाले होते. पण ज्यावेळेस अटकाव केला राजभवनला त्यानंतर एकेका मंत्र्याने काढता पाय घेतला होता. विधान परिषद निवडणुकीच्या मोर्चे बांधणीसाठी सगळेच मोर्चे व्यस्त, सगळेच मंत्री व्यस्त आहे अशी माहिती समजते. नीट योग्य ती कोणतीही माहिती घेत नाही. अगदी अगदी मोजक्या चार पाच तुरळक महिला कार्यकर्त्या अक्षरशः या ठिकाणी आपल्याला दिसून आल्या. वीस ते पंचवीस महिला कार्यकर्त्या या ठिकाणी फक्त गोळा झाल्या होत्या. म्हणजे या ठिकाणी जो काँग्रेसचा मोर्चा ताकद दाखवणार, शक्ती प्रदर्शन करणार अशा प्रकारचे दावे केले गेले होते, पण प्रत्यक्षात मात्र याचा सगळाच फियास्को झाला. काँग्रेसचे सगळे मोठे नेते, सगळे प्रमुख नेते, या सगळ्याच नेत्यांनी या मोर्चाकडे पाठ फिरवली. हे अत्यंत खेदाने म्हणावं लागेल. काँग्रेसनं जे शक्ती प्रदर्शन करण्याचा दावा केला होता हा दावा मात्र आज पूर्णपणे फोल ठरला.
हां
काँग्रेसच्या महिला काँग्रेसच्या प्रदेश मोर्चाचा फज्जा झाला.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद.
अजिंक्य.